Chhatrapati शिवरायांचा राज्याभिषेक म्हणजे अखंड हिंदुस्थानातील फार मोठी घटना आणि दिमाखदार सोहळा. या राज्याभिषेक घटनेमुळे स्वराज्य नावाचे एक स्वतंत्र राज्य आहे, राजा आहे यावर शिक्कामोर्तब झाले. अनेक वर्षाच्या संघर्षाने, मावळ्यांच्या पराक्रमाने आणि बलिदानाने स्वराज्याचे देखणे स्वप्न सत्यात उतरल्याने रयतही सुखावली होती. हा राज्याभिषेक सोहळा आजही दरवर्षी रायगडावर साजरा करण्यात येतो. जून महिना जवळ आला की प्रत्येक शिवभक्तास ओढ लागते ती रायगडाची. प्रत्येक शिवभक्ताची पंढरी म्हणजे जणू हा raigad. मंदिरातील घंटानाद आणि नामस्मरणात जसा एखादा भक्त तल्लीन होऊन जातो, तैसेच रायगडावर महाराजांचा जयघोष, पोवाडे आणि ढोलताशांच्या आवाजात शिवभक्त मावळा लीन झालेला असतो. वारंवार हा राज्याभिषेक सोहळा पाहावा आणि मनात साठवून ठेवावा तरी मन तृप्त होत नाही. यावर्षी काही कारणास्तव राज्याभिषेक सोहळ्यास रायगडी हजेरी लावता आली नाही. देहाने इथे असलो तरी चित्त रायगडावर खिळले होते. गरुडाचे पंख घेऊन मन रायगडाभोवती घिरट्या घालत होते. या सोहळ्याची उणीव भरून काढण्यासाठी येथेच एक राज्याभिषेक असाही.
सुखकर मुक्त धरेवर सुराज करती शिवराजेश्वर. स्वराज सुखकर मुक्त धरेवर सुराज करती शिवराजेश्वर. प्रतिरोधाचा लय हो, सत्वर जन भाग्योदय हो. श्री शिव Chhatrapati जय हो, श्री शिव Chhatrapati जय हो. आयुष्मान भव, दिगंत वैभव, रामकीर्ती भव, कृष्ण नीती भव. पुण्य प्रतापी शतकर्ता शिव सुखमय संचय हो. श्री शिव Chhatrapati जय हो, श्री शिव Chhatrapati जय हो.
मंथनात लाभे सिंहासन, शक कर्त्याचे लोक प्रशासन. मंथनात लाभे सिंहासन, शक कर्त्याचे लोक प्रशासन. रामच राजन राम प्रजाजन, शासन सविनय हो. श्री शिव Chhatrapati जय हो, श्री शिव Chhatrapati जय हो, श्री शिव Chhatrapati जय हो, श्री शिव Chhatrapati जय हो.